कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण शहरातील कुंभारआळी येथे असणाऱ्या पेण शिक्षण महिला समितीच्या श्रीमती सुमती व्ही देव शिक्षण संकुलाच्या आवारात दोन फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांकडून काचेच्या बाटलीतील पेट्रोल बॉम्ब टाकून भ्याड कृत्य करून विद्यार्थ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेचा जाहीर निषेध पेण शिक्षण महिला समितीच्या संचालक मंडळाने केला असून याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांमार्फत दिनांक एक ते दोन फेब्रुवारी दरम्यान संकुलाच्या आवारात स्काउट गाईड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिर यशस्वी पार पाडत असताना दिनांक दोन फेब्रुवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी संकुलाच्या आवारात स्काउट गाईडसाठी उभारण्यात आलेल्या तंबूंवरती तीन काचेच्या बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकून भ्याड हल्ला करत विध्वंस करण्याचा प्रयत्न केला. तात्काळ त्या ठिकाणची आग पाण्याच्या द्वारे विझवण्यात आली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र असे कृत्य करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात तात्काळ पेण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस याबाबत तपास करत आहेत.